नमस्कार. आज वसई कोर्टाच्या बाजूला एक 6 एकरचा गव्हर्नमेंटचा जो प्लॉट आहे, ह्या प्लॉटबाबत ओझा साहेब आणि दुसरे त्यांचे सहकारी वकील आणि त्यांच्यासोबत एक समविचारी वकील हे आपल्या माननीय खासदारांना भेटून आले आणि त्या खासदारांनी त्यांना सर्वांना एक अशी हमी दिलेली आहे की ह्या कामासाठी, सरकारी कामासाठी आणि वसईच्या चांगल्या सर्व सोयीसोयी युक्त अशा वकिलांचे एक कामकाज येथे चालू शकेल आणि कोर्टाची बिल्डिंग बनू शकेल, ह्यासाठी जी जागा वसई न्यायालयासाठी पाहिजे ती जागा मिळवण्यासाठी आम्ही माननीय पालकमंत्री आणि सरकारी सर्व अधिकाऱ्यांशी भेटून तुमचं काम करण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू असं ह्यांना सांगितलेलं आहे. त्याबाबत आपल्याशी बोलण्यासाठी ॲडव्होकेट रोशन पाटील आहेत, ते काय सांगत आहेत ते ऐकूया.
नमस्कार. आपण आता बघितलं असेल की वसई कोर्टाची आपली जी जुनी इमारत आहे ती जीर्ण झालेली आहे आणि ती जागासुद्धा अपुरी पडते. जवळजवळ 60 ते 61 हजारच्या वरती केसेस सर्व पेंडिंग आहेत कोर्टाच्या. त्याच्यामुळे पूर्ण जजेसची संख्या सुद्धा 10 ते 12 एवढीच आहे. तर ती जजेसची संख्या आपल्याला कमी पडते. त्यासाठी सर्व वकिलांनी मिळून नवीन आपल्याला कोर्टाची इमारत मिळावी ह्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या अगोदर ओझा साहेबांचा आपला वसई तालुका बार असोसिएशन मार्फत नवीन इमारत मिळावी आणि निधी मंजूर व्हावा यासाठी भरपूर प्रयत्न सुरूच आहेत, आधीपासूनच सुरू आहेत. म्हणजे असं नाही की आत्ता आंदोलन केलं म्हणून आत्ता सुरू झालं, या आधीपासूनच सुरू आहेत. 2010 पासून मला वाटते बहुतेक प्रयत्न सुरू आहेत. तर त्या अनुषंगाने 38 कोटी सुद्धा मंजूर केलेले आहेत शासनाने, ते रक्कम सुद्धा शासनाच्या तिजोरीत आहेत. पण इथे विषय असा आहे, इमारत कुठे करायची हा विषय आहे. तर एक आपल्याला एक आचोळ्याची जमीन दिली होती, गाव म्हणजे उमेळा ही जमीन दिली होती, ती सुद्धा 15 एकर जमीन आहे आणि सनसिटीची जमीन ती सुद्धा 15 ते 20 एकर जमीन आहे, असे प्रस्ताव दिले होते. पण काही वकिलांच्या म्हणजे मतभेदामुळे ती निधी मंजूर होऊन सुद्धा इमारत कुठे बांधायची, त्याच्यामुळे ते सर्व प्रकरण आपलं अजून इमारत आपली होत नाहीये. आता मध्यंतरी काही वकिलांनी, आता तुम्ही बघितलं असेलच की मागची कोर्टाच्या मागची जागा आहे जिथे आता प्रांत साहेब बसतात, RTO वगैरे तिथे भरतो कॅम्प, ती जागा जी आहे साधारण 57 गुंठे आहे, त्याच्यात मोठी मोठी झाडं वगैरे आहेत. तर ती जागा आपल्याला मिळावी याच्यासाठी काही वकिलांनी आंदोलन वगैरे सुरू केले आहेत.
इमारत झाली पाहिजे, नवीन इमारत तात्काळ झाली पाहिजे, ह्याबद्दल आमचं सुद्धा दुमत नाही. इमारत झालंच पाहिजे, त्यासाठी आंदोलन केलंच पाहिजे. पण ती जागा, इमारत जी होणार ती जागा कशी असायला पाहिजे? आपल्या सुटसुटीत जागा असायला पाहिजे, बहुमजली इमारत नको. कारण का माहिती आहे का, जी मागे जी कोर्टात तुम्ही बघितलं त्याच्यावर 57 गुंठे जागेमध्ये 20 माळ्याचं इमारत बांधायची अशी त्यांचं चाललेलं आहे. त्याच्यामध्ये जजेस राहणार, त्याच इमारतीमध्ये जजेस लोकांचा परिवार राहणार, वरती त्यांना टेरेसवरती गार्डन दिलेलं आहे, त्याच्यातच पार्किंग आहे, त्याच्यातच संपूर्ण स्टाफ बसणार, कॅन्टीन त्याच्यातच राहणार आणि अशी सर्व परिस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट तर सर्व आता इथे सर्व काय हे करताना आपल्याला बहुमजली इमारत असल्याने 20 माळ्याची आपल्या तिकडे लिफ्टशिवाय पर्याय नाही आहे. 7 ते 8 लिफ्ट आहेत, पण ते काय अपुऱ्या पडणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्या लिफ्ट बरोबर चालतील का? कारण नाही चालणार. कारण वसई आपलं जे आहे ते MSCB आहे. MSCBचं तुम्हाला किती तारांबळ उडते लाईटच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे आपली. त्याच्यामुळे ते बहुमजली इमारत बांधली तर तिथे इकडे आपल्याकडे काय तेवढं भविष्याचा विचार केला तर ती सोयीस्कर आपल्यासाठी होईल असं मला वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट असं आहे की काही वकिलांना सांगितले की ओझा साहेबांनी विरोध केला आहे. आमचं असं मत आहे, आमचा कुणालाही विरोध नाही आहे. इमारत झाली पाहिजे ह्या बाबतीत आपल्याला आपलं सहमत आहे आणि आपण आम्ही एकत्र आहोत. फक्त इमारत कुठे व्हायला पाहिजे? आता बहुतांश वकील मंडळी सांगतात की कोर्टाच्या आसपासच झालं पाहिजे. आता जी प्रांत बसतात, आता ती जर जागा घेतली तर प्रांत साहेब जाणार कुठे? शिरसाटला, त्यांचं रिझर्वेशन तिकडे आहे. तर इकडनं पुन्हा दिवाणी न्यायाधीश आणि फौजदारी न्यायालय झाल्यानंतर प्रशासकीय केसेससाठी आपल्याला पुन्हा तिकडे जावं लागेल. आता ओझा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही गाव मौजे मालोंडे सर्वे नंबर 81 आणि 84 ही सुमार 232 गुंठ्यापेक्षा जास्त जागा आहे. तर ही जागा तुम्ही बघून घ्याल, इथून सर्व वॅकंट प्लॉट आहे, इथे कुठे जास्त झाडं सुद्धा नाही आहेत, काही नाहीये आणि जागा सुद्धा अशी कडक अशी जागा आहे, अशी काही दलदल वगैरे असं काही दिसत नाहीये आणि कोर्टाच्या समोरच आहे, 100 फुटावर आहे. ते समोरच तुम्ही बघाल तर तिथे तहसीलदार कार्यालय आहे, भूमी अभिलेखाचं कार्यालय आहे, जिल्हा परिषद सुद्धा आहे. म्हणजे सर्व ज्या गोष्टी आहेत इकडच्या इकडेच आहेत आणि कोर्टाच्या समोरच आहेत. तर आमच्या बारमार्फत अशी मागणी आहे ती 57 गुंठे जागा मिळवण्यापेक्षा आपल्या ही प्रशस्त जागा 6.5 एकर आहे, ही जर आपल्याला मिळाली तर आपल्या सर्वांच्या सोयीचं होईल. आणि सर्वांनी याद्वारे मी आवाहन करतो, सर्व वकिलांनी एकत्र येऊन ही जागा मिळण्यासाठी, ही जी आहे जागा आहे, आता हॉस्पिटल रिझर्वेशन आहे, पण MRTP section 37 प्रमाणे तुम्ही बघितलं तर VVMCला किंवा आपलं नगर अल्टिमेटली नगर रचना किंवा VVMC यांना पूर्ण अधिकार आहेत या जागेचे जो झोन आहे तो चेंज करण्याची. तर हा इथे दुसरा CRZचा वगैरे काही इश्यू नाहीये. तर मी सर्व वकील मंडळींना, आपल्या सिनियर वकिलांना वगैरे आवाहन करतो की सर्वांनी एकत्र येऊन ही 6.5 एकर, किमान 6.5 एकर तरी आपल्याला मोठी जागा आहे, त्या मानाने 25-30 वर्षाची इथे सोय होईल आणि कमी मजल्याची इमारत इथे बसू शकेल. तर सर्वांना आवाहन करतो मी याद्वारे की सर्वांनी एकत्र येऊन ही जागा मिळण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करूया.
सर, तुम्ही काय सांगाल?
माझं म्हणणं तेच आहे जे आता रोशन ॲडव्होकेट त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल. आता तुम्ही दुसरं त्याच्यात ॲडिशन एवढंच आहे की ती जी जागा सांगतायत मालोंडेमध्ये आपली प्राणसाहेबांच्या इकडची, तिथे ॲप्रोच रोड दोन्ही बाजूनी नाही आहे. जेमतेम 7-8 फुटाचा रस्ता आहे दोन्ही बाजूने. मग अशा वेळेला जर 20 मजली बिल्डिंग बांधल्यानंतर सगळे पक्षकार येणार, पोलीस येणार, तिकडे ट्रॅफिक होणार, मग रहदारी होणार, तिकडे चालायला पण जागा उरणार नाही लोकांना, मग परत गैरसोय होणार. फक्त रस्ता नाही तिकडे. आणि जसं सांगितलं तसं वरती 20 फूट झाल्यानंतर हे सगळे गैरसोय होणार आहेत. लिफ्ट बंद झाल्या आणि कोणाला वकिलाला उद्या चौथ्या माळ्यावरून 17 माळ्यावर वगैरे जावं लागलं तर त्याला काय हार्ट अटॅक वगैरे आला समजा, काय हेल्थ कंडिशन उद्भवल्या तर कोण जबाबदार असणार त्याला? लिफ्ट आपल्याकडे नेहमी लाईट तुम्ही बघता दिवसातून कितीतरी वेळा लाईट जात असतो. या सगळ्या गोष्टींचा पण विचार झाला पाहिजे. आणि ही जागा तशी खूप सोयीची आहे. ॲप्रोच रोड तुम्ही बघता इकडे डायरेक्ट जागेवर आपण उतरू शकतो मेन रोडवरून. हा 60 फुटाचा का 70 फुटाचा कमीत कमी रस्ता असेल. तसंच ही जागा प्रशस्त आहे, याच्यात खूप जागा अवेलेबल आहे. ही सगळी शासनाच्या जागा आहेत, त्याच्यामुळे याच्यात आपल्याला खूप जागा, मोठी जागा पण देऊ शकते सरकार. आणि हीच वेळ आहे की आपण आता मोठ्या जागेसाठी प्रयत्न केला पाहिजे.
सर, तुम्ही आता माननीय खासदारांना भेटले तर खासदारांनी तुम्हाला काय सांगितलं?
खासदाराबरोबर आमची करीब अर्धा पाऊण तास मिटिंग झाली आणि त्यांनी आमचे सगळे जे जे पॉईंट होते सगळे ऐकून घेतले आणि त्यांनी स्वतःहून कागद आमच्याकडून मागून घेतले आणि त्यांनी बोललं की आता ही जी तुमची डिमांड आहे हे मला बरोबर वाटते आणि याच्यासाठी मी कमिशनर, कलेक्टर, माननीय मंत्री आणि सरकारबरोबर बोलून 2-3 दिवसात तुम्हाला जबाब देणार आहे.
मग आता तुम्ही पालकमंत्र्याला भेटण्यासाठी कधी जायचं प्लॅनिंग चाललेलं आहे?
पालकमंत्री हे आपला गणपती उत्सव जे संपला 1.5 दिवसाचा, त्याच्यानंतर आपले पालकमंत्री मुंबईला येणार आहे, त्यावेळी आमची भेट होण्याची नक्की आहे.
तुम्ही आता इतर जे वकील आहेत त्यांना तुम्ही काय एक आव्हान करता की ही जागा जी प्रशस्त जागा आहे?
हे बघा, आमच्या आमच्या कुठे भांडण नाही आहे आणि कोणाबरोबर मी हे सांगत नाही की तुम्ही असा करा तसा करा. मला त्यांना एक विचार माझा मांडला आहे की आम्हाला कोर्ट कसा पाहिजे. कोर्ट हे नाही की एक कोंबडीचा डब्बा आपण तयार करायचा, त्याच्यामध्ये कोर्ट बसवायचा, तो माझा विचार नाही आहे. मला एक खुल्ला कोर्ट पाहिजे ज्याच्यामध्ये सगळे लोक व्यवस्थित येऊन काम करू शकतात आणि शांतीने काम करू शकतात आणि 4 माला 5 मालेची बिल्डिंग ज्याच्यामध्ये सगळे विभाग बरोबर पाहिजे आणि कमीत कमी आम्हाला 80 ते 90 कोर्ट, काय की आजची तारीखमध्ये जे पेंडन्सी आहे कोर्टामध्ये जर नॉर्म्सप्रमाणे मग बघितलं तर आम्हाला 106 कोर्ट पाहिजे, पण तो नाही देतात, तो आम्हाला कमीत कमी 80-90 कोर्ट याच्यामध्ये पाहिजे, जसं आमचं काम व्यवस्थित चाललं पाहिजे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये काय 2 लाख कॉलेज आले आता, आणि त्यांच्या बॅच पुढच्या वर्षी निघणार आहे. ते 2 लाख आले ते करीब 200 मुलगे बाहेर पडणार. ते 200 लोक जे बाहेर पडतील तर ते कुठे जाणार? त्याच्यामध्ये अर्धे तर मला कमी वाटते की वसईला काम करणार आहे. आणि हे दरवर्षी निघणार आणि दरवर्षी निघताना आमची संख्या किती वाढणार आहे आणि वाढून आम्ही कुठे जाणार आहे? ते हे बिल्डिंग जे ते डिमांड करतात 57 गुंठेमध्ये, त्याच्यामध्ये पूर पडणार आहे काही. त्याच्यामध्ये फक्त आम्हाला ते 20 JMFC देत आहे आणि 10 DJ देत आहे, 10 SD देत आहे. ते ठीक आहे, चला एक एक बार तो आपण समजू शकतो. पण 20 ज्युनियर डिव्हिजन जे देत आहे ना, त्याच्यामुळे आमचं काम बरोबर होणारच नाही. आणि आज आमच्याकडे 12 आहे, 6 JMFC आहे, ते आणखीन एक वाढतील, ते 20 होतील. पण 14 वाढून ते काय काम होणार नाही, काय की एक एक जजकडे पुष्कळ फाईल राहणार आहे. आज एक एक जजकडे 14-14 हजार, 13-13 हजार फाईल आहे. ते बिचारे त्याच्यामध्ये काय करू शकतात नाही, जजमेंट देऊ शकत नाही. पण त्याच्यामध्ये कंप्लेंट होते की जज काम करत नाही. अरे, जज काम कुठे करणार? एक जजकडे बोर्ड 300चे, 250चे, 270चे बोर्ड आहे आणि 300 मिनिटचं काम आहे. 300 मिनिटमध्ये कोर्टाचे काम आणि त्याच्यामध्ये इथे मोठा बोर्ड, तो कोणाकोणाला पुकारणार आहे? एक मिनिटात एक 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 मॅटर, एक मिनिटामध्ये एक मॅटर म्हणजे संपूर्ण दिवस त्याच्यामध्ये गेला. आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे बेल आहे, तो दुपारी तो बेल पण ऐकायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्याकडे ॲप्लिकेशन्स आहे, तो पण ऐकायचा आहे. आता सगळे हे काम जे आहे ना, आणि त्याच प्रकारे जर आपण 20च कोर्टमध्ये काम सुरू केलं तर काय होणार आहे? 20 कोर्टमध्ये काम सुरू केलं तो तोच परिस्थिती होणार आहे. म्हणजे हे नवीन कोर्ट बनवून आम्हाला काही फायदा होणार नाही. आम्हाला कोर्ट असा मोठा पाहिजे ज्याच्यामध्ये जजेस पुष्कळ पाहिजे, ज्याच्यामध्ये आपले SD पाहिजे, ज्याच्यामध्ये आपले DJ पाहिजे आणि हे सगळे असून एक व्यवस्थित काम करू शकू आपण आणि कोर्टने निकाल वगैरे पब्लिकला मिळेल, असा आमचा एक विचार आहे की भविष्यात आमच्या कोर्ट कमीत कमी 35-40 बरस आम्हाला काय जमीन जमीन शोधण्याची गरज झाली नाही पाहिजे.
जागेची कमतरता नाही झाली.
काही नवीन मुलगे जे आले, परत ते उभे राहणार, त्यांना काही जागा मिळणार नाही बसण्याची. काय की जे बाररूम आता त्यांनी दिलं आहे त्या नकाशामध्ये, ते बाररूममध्ये आजचे जे वकील आहेत ते संपूर्ण बसू शकत नाही, ते येणारे वकील कुठे बसणार आहे? आणि लेडीज बाररूम जो दिला आहे तो पण तसंच आहे. तर हे सगळी व्यवस्था आम्हाला अशी पाहिजे की भविष्यामध्ये ते कमी नाही पडली पाहिजे, अपुरी नाही पडली पाहिजे आणि पूर्ण झाली तर आमच्या व्यवस्थित कामकाज होणार आणि कोर्टाचे काय उपयोग होणार आहे. आणि कोर्ट म्हणजे कोर्ट होणार आहे. पण कोर्ट म्हणजे की आपण एक तुम्हाला दिला आहे, जा घेऊन टाक, तो तसा काय कोर्ट आम्हाला, जसं आमचे मित्र आज म्हणतात, जे मिळत आहे ते घेऊन टाका. जे मिळत आहे म्हणजे काय, हे तर भीकसरीख आहे.
जे आपल्याला हे भीक मिळत आहे, घेऊन टाका, नंतर पुढे मागू आपण. तर हे गोष्टी आपल्याला नाही करायचं आहे. आपल्याला एक व्यवस्थित लढा द्यायचा आहे, ज्याच्यामध्ये आपले एक व्यवस्थित मोठा कोर्ट मिळाला की ज्याच्यामध्ये शांतीने आपण काम करू शकू. धन्यवाद.
तर आपल्यासोबत आज महिला वकील देखील आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील ऐकूया. मॅडम, काय तुमचं नाव आणि तुम्ही काय सांगाल?
मी ॲडव्होकेट भक्ती चव्हाण. माझं असंच म्हणणं आहे की आपण जे आता कोर्टासाठी आंदोलन करतोय, तर आंदोलन करतो तर आपण चांगल्या मोठ्या जागेसाठी आंदोलन करावं. 57 गुंठे देऊन आपल्याला आपली जी काही गरज आहे ती भागणार नाहीये. पुढे परत 10-15 वर्षानंतर आपल्याला वाटेल की ती जागा पण आपल्याला अपुरी पडते. तसं नको व्हायला. आपण स्वतःपुरता न विचार करता भविष्यामध्ये जे काही आपले नवीन वकील येणार आहेत त्यांचा सुद्धा विचार करावा आणि मोठी सुसज्ज अशी जागा आपल्याला मिळावी असं आपण त्याच्यासाठी प्रयत्न करूया. हाच माझा सगळ्या वकिलांना आवाहन असेल. आणि आपण जे बघितलं तर 2 दिवसांपूर्वी जे काही आंदोलन वगैरे सुरू होतं, ते आंदोलन वगैरे आपण मोठ्या जागेसाठी करू. आम्ही असं आमचा कुठल्या आंदोलनाला किंवा कुठल्याही मागणीला विरोध नाहीये, पण जे काही आपण करतोय ते पुढचा विचार करून करावा. आपल्याला आता समजा 57 गुंठ्यामध्ये 40 कोर्ट होतील, त्या कोर्टामध्ये आपल्याला 10 वर्षानंतर ते पुरे पडणार आहेत का? नाही. म्हणून आपला मोठा मागणी करा. जेव्हा आपण काहीतरी जास्त मागणार तेव्हा आपल्याला कुठे सरकार ऐकणार आहे. आता आपण जर ती जमीन घेतली तर नंतर आपल्याला सरकार परत आपल्याला देणार नाही. आणि वारंवार आपण का सरकाराकडे हात पसरावे की आपल्याला जागा द्या, कोर्टासाठी जागा द्या. आता आपण बघतोय हायकोर्टाची जी जागा BKC मध्ये आपल्याला हे करणार आहे, किती वर्ष त्याचं आंदोलन सुरू आहे, किती वर्ष त्याची मागणी करतात आहे, पण तरीही ते देखील होत नाहीये. म्हणून आपण आत्ताच आपल्याला वेळ आहे की आपण जर एकत्र आलोय तर चांगल्या मोठ्या जागेसाठी करूया आंदोलन. आणि ही जागा जी आपण बघतोय ही जागा खूपच मोठी आहे, चांगली आहे, सगळ्यांच्या सोयीनुसार आहे, कोर्टाच्या आताचे जे एक्झिस्टिंग कोर्ट आहे त्याच्या जवळ आहे, ती जागा आपल्याला मिळावी असा आपण प्रयत्न करूया.
तर आता आपण बघितलं, काही वकिलांचं म्हणणं आहे की आपल्याला कोर्टासाठी जागा ही प्रशस्त पाहिजे, कोर्ट हे चांगल्या खुल्या वातावरणात पाहिजे, कोर्टामध्ये चांगल्या सोयी सुखसोयी पाहिजेत, तरच काम करताना जज, वकील आणि येणारे पक्षकार सर्वांना सोयीस्कर झालं पाहिजे. अशी जागा ही मोठी जागा आहे. छोट्या जागेमध्ये काही काम होणार नाही. त्यामुळे आम्ही म्हणजे ह्या वकिलांनी एक आव्हान केलेलं आहे की सर्व वकिलांनी कोणत्याही प्रकारचं मनामध्ये खंत किंवा किंतु परंतु न ठेवता चांगल्या जागेसाठी, चांगल्या इमारतीसाठी एकत्र यावं. कारण ओझा साहेब आणि त्यांचे दुसरे सर्व सहकारी ह्यांनी माननीय खासदार, माननीय पालकमंत्री यांची भेट घेऊन पुन्हा त्यांच्याशी सर्व पत्रव्यवहार चालू केलेला आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा.